Justice for, justice for, justice for, justice for न्याय.
सरकारला विनंती आहे की गेल्या तुम्ही जर महिनाभराच्या घटना बघितल्या, कालच या ठिकाणी उरण येथे एका महिलेवरती अन्याय झाला. त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर वरळीला सुद्धा एका महिलेला गाडीने उडून ती मच्छीमार महिला होती आणि ती तिच्या व्यवसायाकरता चालली होती आणि निर्घृणपणे म्हणजे थोडक्यात हत्याच केली गेलेली आहे.
ही आपल्या आंदोलनाची फक्त सुरुवात आहे आणि आपल्या या सगळ्यांच्या एकजुटीचा हा विजय आहे की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या सूचना केलेल्या आहेत, आदेश केलेला आहे सरकारी वकील नेमण्याचं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं.
आणि अशा सर्व गोष्टी चालू आहेत.
त्याचबरोबर फास्ट ट्रॅक कोर्टाच्या सुद्धा सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
सरकारचं मला वाटतं या ठिकाणी लक्ष नाही आहे.
त्याबद्दल आपण अगस्कर कुटुंबीय आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण सरकारचे आपण ऋणी आहोत.
आज कायदा सुव्यवस्था सुद्धा झालेली आहे. आज पोलिसांच्या ठिकाणी कामामध्ये सुद्धा हस्तक्षेप केला जातो.
आज ज्या ज्या मान्यवरांनी उपस्थिती लावली त्या सर्व पक्षाच्या मान्यवरांचे आपण ऋणी आहोत.
हा आमच्या जवळचा गुन्हेगार आहे, हा याला मदत करा, ते करा.
ज्या ज्या सर्व गावांमधनं भागांमधनं आपले ते बांधव इथे आलेले आहेत, भगिनी इथे आलेले आहेत, त्या सगळ्यांचे आपण ऋणी आहोत.
मला वाटतं पोलिसांच्या कामात हस्तक्षेप या ठिकाणी कमी झाला पाहिजे. त्याचबरोबर आज फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालावा.
त्याचबरोबर नवी मुंबई पोलीस यंत्रणेने खूप मोलाचं सहकार्य या आपल्या एकूणच प्रकरणामध्ये आणि आजच्या आंदोलनामध्ये केलेलं आहे.
मला वाटतं प्रत्येक ठिकाणी असं आपण म्हणतो, परंतु 2-2 3-3 वर्ष त्या खटल्याचा निर्णय होत नाही.
आमचे आयुक्त बदामे साहेब असतील, डीसी रहाणे साहेब असतील, सर्व एसीपी, सर्व पीआय असतील, सीपीआय असतील, सर्वांचे आपण ऋण आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे ऋण व्यक्त करतो.
आणि तुम्ही बघितलं असेल, आपण त्या ठिकाणी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी सरकारने आम्हाला आश्वस्त केलं पाहिजे की हा जो आहे 6 महिन्याच्या आतमध्ये याचा निर्णय होईल. मग ते हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असतील, त्यातले चांगले वकील या ठिकाणी लावावेत आणि जेणेकरून या कायदा सुव्यवस्थेचे जे धिंडवडे चाललेले आहेत ते मला वाटतं या लोकांनी दूर.
आदेश सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री त्याचबरोबर पत्रकार बांधवांचे वेदनांना संवेदनांना समजण्याचा तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
फास्ट ट्रॅक हा इंग्लिश शब्द फक्त वापरला जातो, परंतु खऱ्या अर्थाने फास्ट ट्रॅकमध्ये म्हणजे जलद गतीने त्या ठिकाणी न्याय मिळायला पाहिजे.
ज्या पत्रकार बांधव इथे आलेले आहेत त्या सगळ्यांचे आपण ऋणी आहोत. या कार्यक्रमासाठी ज्यांचे ज्यांचे हातभार लागले आता या श्रद्धांजलीसाठी आणि न्याय देण्यासाठी त्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, त्या प्रत्येक व्यक्तीचं ज्यांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावला, योगदान दिलं, त्या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत.
कारण पोलिसांनी काम केलेलं आहे, त्या सर्व आरोपींना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. मग आता देर कशासाठी? त्या ठिकाणी तातडीने त्यांनी फास्ट ट्रॅकमध्ये ही केस त्या ठिकाणी लावण्यात यावी आणि या ठिकाणी चांगले वकील त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पोलिसांच्या कामात हस्तक्षेप त्यांनी करू नये यासाठी प्रत्येकाची मागणी असते. परंतु आज तुम्ही बघितलं असेल 2-2 3-3 वर्ष त्या फास्ट ट्रॅकमध्ये एखाद्या व्यक्तीला न्याय मिळत नाही. म्हणून या ठिकाणी जर त्या 6 महिन्यामध्ये त्या हिला न्याय जर मिळाला नाही तर मला वाटतं आम्ही रस्त्यावरती उतरून त्या मुलीसाठी आंदोलन करू आम्ही.
सगळ्यांनी इथे लक्ष द्यायचं चौकामध्ये.